अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. स्वामी कृपेने तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आपण सर्वजण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघतो, दिवाळीपेक्षाही मोठा असणारा आपल्या सर्वांचा लाडका श्री स्वामी समर्थ प्रकट दिन 10 एप्रिलला आहे. आपण सर्व स्वामीकरी या दिवसाची खूप दिवसापासून वाट पाहत होतो आणि तो आता काही दिवसावर आलेला आहे. त्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या खूप छान सेवा करायच्या आहेत. अशीच एक सेवा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ही सेवा कोणती आहे हे पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. तर 10 एप्रिलला आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. यानिमित्त आपल्याला महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत. यामध्ये आपण 21 दिवसाची सेवा करणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ आजपासून पहा किंवा कोणत्याही इथून व्हिडिओपासून तुम्ही 21 दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप साधी सोपी आहे आणि ही सेवा करत असताना आपण मनात कोणताही किंतु परंतु न आणता ही सेवा करायची आहे. बघा, आपण वर्षभर महाराजांना सर्व काही मागत असतो, अगदी आपलं दुःख त्यांना सांगत असतो आणि दुःखातून बाहेर काढण्याचा किंवा बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी आपल्याला दाखवत असतात. पण ही 21 दिवसाची जी सेवा आहे ती आपण निस्वार्थपणे करायची आहे. ही सेवा जी आहे ती आपण महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. वर्षभर आपण महाराजांच्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट केलेला आहे आणि महाराजांनी ती प्रत्येक गोष्ट आपली पूर्ण केलेली आहे. तर महाराजांच्या प्रकट दिवसानिमित्त आपण ही 21 दिवसाची सेवा आहे, ती सेवा आपण महाराजांना भेट म्हणून द्यायची आहे. आपण कोणत्याही प्रकारची ही सेवा करत असताना आपली ही इच्छा आहे किंवा माझी ही इच्छा पूर्ण होते म्हणून ही सेवा करतो असं न करता आपण ही सेवा करायची आहे. ही सेवा फक्त श्रद्धेने आणि भक्तीने करायची आहे. तर ही सेवा कोणती आहे आपण पाहूया. तर आपल्याला 21 दिवस ही स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. या 21 दिवसामध्ये आपण 21 स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे 21 पाठ करायचे आहेत. हे पाठ कसे करायचे ते आता आपण पाहूया. तर बघा, 21 दिवस आपल्याला रोज, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही रोज कधीही दिवसभरात म्हणजे 12 ते 12:30 या वेळ सोडून आपण दिवसभरात सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतातली 1 ते 21 असे अध्याय आपल्याला एका बैठकीत पूर्ण करायचे आहेत.
म्हणजे रोज एक पाठ करायचा आहे. असे 21 दिवस आपण 21 पाठ करणार आहोत. अशा प्रकारची ही सेवा आहे. जर तुमच्याकडे एवढा वेळ बसणे शक्य नाही किंवा तुमच्याकडे एवढा वेळ नाही तर तुम्ही महाराजांची जी नित्यसेवा करता त्यामध्ये तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचत असाल तर हे जरी तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचून 21 दिवसामध्ये तुमची 3 पारायणं होऊ शकतात. म्हणजे 7 त्रिक 21, म्हणजे रोज 3-3 अध्याय वाचून तुम्ही 7 दिवसामध्ये एक पारायण, असे 21 दिवसामध्ये 3 पारायण करू शकता. ही एक सेवा झाली. त्याचबरोबर तुमच्याकडे खूपच वेळ कमी आहे, दिवसातून 5 ते 10 मिनटं तुम्ही स्वामींची सेवेसाठी मिळतात, तर यामध्ये तुम्हाला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे तुम्ही रोज एक अध्याय स्वामींचा वाचा. स्वामी चरित्र सारामृतातील एक अध्याय तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही एक अध्याय वाचा. असे तुम्ही 21 दिवस रोज एक एक अध्याय वाचत 21व्या दिवशी 21वा अध्याय वाचा. अशा प्रकारे तुमचा 21 दिवसापर्यंत एक पाठ होऊन जातो. म्हणजे तुम्ही दिवसातील 5 मिनटं काढा आणि रोज एक पाठ करा. असे केल्यामुळे तुमचे 21 दिवसामध्ये एक पाठ होऊन जातो. अगदी ही महाराजांची साधी सोपी सेवा आहे, आपण रोज करत असतो. पण जे कोण नवीन स्वामी भक्त आहे त्यांच्यासाठी ही सेवा मी सांगितलेली आहे. त्याचप्रकारे हे जी सेवा करत असताना काही नियम आहेत किंवा अटी आहेत ते कोणते आहेत आपण पाहूया. स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करत असताना या 21 दिवसामध्ये आपण मांसाहार कटाक्षाने पाळायचा आहे. कोणत्याही प्रकारचा मांसाहार आपणही करायचा नाही व आपल्या घरातही करून द्यायचा नाही. त्यानंतरचा दुसरा आहे नियम, तो म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन. तुम्ही 21 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करू शकता. जर तुम्ही मुलांसाठी प्रयत्न करत असाल तर ब्रह्मचर्य पाळली नाही तरी चालते. त्याचबरोबर तिसरा नियम आहे म्हणजे मासिक धर्म किंवा सूतक. जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये महाराजांची कोणतीच सेवा करायची नाही. मग परत आपण 5व्या दिवशी किंवा सूतक फिटल्यानंतर महाराजांची सेवा करू शकतो. अशा प्रकारे हे साधे सोपे नियम आहे. तसेच बघा, आपण महाराजांची सेवा करत असताना आपण रोज सकाळ संध्याकाळ महाराजांची आरती करायची आहे. त्याचबरोबर महाराजांना आपल्या घरामध्ये जे अन्न शिजलेलं आहे, जी काही पोळी, भाजी, भात, वरण आहे त्याचा महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तो आपण नैवेद्य खायचा आहे जेवण म्हणून. अशा प्रकारे महाराजांची ही उच्च कोटीची सेवा साधी सोपी आहे, ती आपण करायची आहे. 21 दिवसामध्ये स्वामींची जेवढी जास्त सेवा आपल्याला करता येईल तेवढी ही जास्त सेवा आपण करायची आहे, कारण या दिवसामध्ये केलेली सेवा ही उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेचं फळ आपल्याला लक्षावधीमध्ये मिळणार आहे. कारण फक्त नामस्मरण जरी केलं तर स्वामी आपल्या भक्ताच्या सर्व इच्छा, दुःख दूर करतात. हा अनुभव तुम्हीही घेतला आहे किंवा मीही घेतलेला आहे. आपला किती स्वामींच्यावर विश्वास आहे हे आपण जाणतो आहोत, म्हणूनच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. ही सेवा अगदी साधी सोपी आहे. 21 दिवस आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही 11 वेळा किंवा 1 वेळा श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे पठण करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे पठण करा. एकदा म्हणा, 2 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा. सेवेला इथं बंधन नाही किंवा मोजून मापून आपल्याला महाराजांची कोणतीच सेवा करायची नाही. त्याचबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. हा मंत्र खूप प्रभावी आहे. तुम्हाला छोट्या छोट्या संकटातून जरी बाहेर पडायचे असले तर आपण स्वामींचं नाव घेतो किंवा नामस्मरण करतो. म्हणून आपल्याला 1 माळ, 2 माळ, जेवढ्या जमल तेवढ्या माळा आपण श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपण 21 दिवसामध्ये भरपूर अशी महाराजांची सेवा करायची आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.